शिवरायांचे आम्ही सोबती, शिवरायांचे आम्ही सोबती, आम्हा नाही कुणाची भीती. प्राण घेतले तळाती अन निधडी आमची छाती, अन निधडी आमची छाती. जय जय शिवराय हर हर महादेव, जय जय शिवराय हर हर महादेव. रक्त आमचे सळसळते अन धगधगती ही काया, वीर धुरंधर रणातले पण मनी वसते माया, पण मनी वसते माया. या मायेला नमन करण्या, या मायेला नमन करण्या, पेटती दिव्याच्या वाती, पेटती दिव्याच्या वाती. शिवरायांचे आम्ही सोबती, आम्हा नाही कुणाची भीती. प्राण घेतले तळाती अन निधडी आमची छाती, अन निधडी आमची छाती. जय जय शिवराय हर हर महादेव, जय जय शिवराय हर हर महादेव. जीव जीवाचा प्राणपणाचा प्रजेचा ओ स्वामी, काळ शृंखला तोडण्या आता संधी बसली नामी, संधी बसली नामी. या संधीचे सोने करण्या, या संधीचे सोने करण्या, सारे एक होऊनी जाती, सारे एक होऊनी जाती. शिवरायांचे आम्ही सोबती, आम्हा नाही कुणाची भीती. प्राण घेतले तळाती अन निधडी आमची छाती, अन निधडी आमची छाती. जय जय शिवराय हर हर महादेव, जय जय शिवराय हर हर महादेव. कोण कुठला न कोण कुठला, आम्ही बारा गावचे बारा. तना तनाने मना मनाने एकच आमचा थारा, एकच आमचा थारा. एकीची मशाल धरण्या, एकीची मशाल धरण्या, सारे एक सुराने गाती, सारे एक सुराने गाती. शिवरायांचे आम्ही सोबती, आम्हा नाही कुणाची भीती. प्राण घेतले तळाती अन निधडी आमची छाती, अन निधडी आमची छाती. जय जय शिवराय हर हर महादेव, जय जय शिवराय हर हर महादेव. निष्ठेचे ओ पाईक आम्ही, आमची मानवतेची नाती. थोर सुपुत्र जन्म घेती, अशी पवित्र इथली माती, अशी पवित्र इथली माती. या मातीला वंदन करण्या, या मातीला वंदन करण्या, टिळा लावितो माती, टिळा लावितो माती. शिवरायांचे आम्ही सोबती, आम्हा नाही कुणाची भीती. प्राण घेतले तळहाती अन निधडी आमची छाती, अन निधडी आमची छाती. जय जय शिवराय, हर हर महादेव. जय जय शिवराय, हर हर महादेव. नको गुलामी परक्यांची, नको कुणाचे ते राज्य. आमचे कायदे, आमचे वायदे, आम्ही निर्मितो स्वराज्य, आम्ही निर्मितो स्वराज्य. स्वराज्याचे रक्षण करण्या, स्वराज्याचे रक्षण करण्या, तलवार आमच्या हाती, तलवार आमच्या हाती. शिवरायांचे आम्ही सोबती, आम्हा नाही कुणाची भीती. प्राण घेतले तळहाती अन निधडी आमची छाती, अन निधडी आमची छाती. जय जय शिवराय, हर हर महादेव. जय जय शिवराय, हर हर महादेव. जय जय शिवराय, हर हर महादेव. जय जय शिवराय, हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.